जग विज्ञानाकडे चाललंय म्हणलं बरोबर आहे तुमचं. म्हणजे गाडगे महाराजांनी मूर्तीपूजेला मान्यता दिली नाही, देवाची पूजा मान्यता दिली नाही. तुला कोणी सांगितलं? म्हणजे दिले का गाडगे महाराज? म्हणजे पूजा करायची नाही. गाडगे बाबा कुठे हे करत होते? म्हणलं बरं ते बरं आहे म्हटलं. पण त्याला म्हटलं गाढवा, गाडगे बाबांनी एक सांगितलेलं नाही ना, नाही का? पशु हत्या करू नये ही गाडगे बाबांनी सांगितलं ना, हे का करतो मग तू? सुरापान करू नये हे का करतो? हे पण गाडगे बाबांनी सांगितलं ना, दारू पिऊ नको बाबांनी सांगितलं ना, मग हे का करतो तू? बाकीचं कसं तुला जमतंय? की मूर्ती आपण पूजा करू नये, हे करू नये, ते करू नये, हे कसं दिसतं तुला? मांस खाऊ नये, दारू पिऊ नये, गाडगे बाबा हे तर काहीतरी करा तू. अजून गाडगे बाबांनी सांगितलं की तुमच्या मुलांना शिक्षण द्या. देतो का तू शिक्षण? शिक्षण देत नाही ना. मुलांना घडवा, मुलांना वाचवा, नाही का? पैशाचं जतन करा, बाकीच्या ठिकाणी बाकीचा खर्च करू नका. हे का गाडगेबाबांनी शिक्षण आपल्याला शिकवलेलं नाही ना, नाही का? मग आपण याची का जोपास नाही, हे का आपण शिकत नाही? हे लोक काय करतात, ते लोक आपल्याला ज्ञान सांगतात. आलं का लक्षात? जगद्गुरु तुकोबारायांनी त्यापेक्षाही सांगितलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदात्त विचारे उत्तमची गती तो एक पावेल आणि उत्तम भोगील जीव आणि.
उत्तम व्यवहारे विचारे वेच करी
काय गोड अभंग आहे मला, म्हणून त्यासाठी गाथा वाचावं लागतं. तुम्हाला ज्ञानेश्वरी म्हणजे काही लोक म्हणतात आम्हाला ज्ञानेश्वरी कळत नाही. नाही कळू द्या, नाही कळली तरी चालेल. पहिल्या दुसऱ्या वर्षाच्या मुलाला अ ब करता करतो का अर्थ त्याला कळत नाही. त्याला माहित आहे ए फॉर ॲपल माहित आहे का, बी फॉर बॉल नाही माहित ना, काही माहित नाही, पण तो वाचतो ना. तसं नुसतं ओवीवर ज्ञानेश्वरीच्या एका एका ओवीवर असं बोट जरी फिर फिरवलं नाही का, मगाशी प्रमाण दिलं ना की श्रवणाचे मिसे वैसावे दोन्ही साम्राज्य भुवनी सुखी नाते, म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा
वाचावी ज्ञानेश्वरी, ऐकावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, ऐकावी ज्ञानेश्वरी,
नाचावे ज्ञानेश्वरी, डोळा पाहावे मंडळी, वाचावे ज्ञानेश्वरी,
ऐकावी ज्ञानेश्वरी.
हो, वाचावी ज्ञानेश्वरी. जन्माला येऊन बाकीचं वाचायचंच नाही आणि डोळा पाहावे पंढरी. ज्ञान होय अज्ञान माहिती का? म्हणजे वाचायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचा आणि पाहायचं असेल तर पंढरी पहा. जी माणसं जन्माला येऊन पंढरीला जात नाही, पांडुरंग पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर ज्याचं डोकं टेकत नाही त्याला अभागी म्हटलेले माणसं. आलं लक्षात? म्हणून महत्व आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी यासाठीच सगळ्यात महत्वाचं आहे, यासाठीच भक्ती पाहिजे. आणि भक्ती कोणाकडून शिकावी? हनुमंतराया शिकावी असं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगितलं.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता.
तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता, काय बसे त्याच्या वाटा, काय बसे त्याच्या वाटा.
तुकोबारायांनी भक्तीची वाट, भक्ती कशी करावी, कशी भक्ती करू नये, अंधश्रद्धेसारखी भक्ती करू नये, कोणाचे डोक पायावर डोकं टेकू नये, हे महत्वाचं आहे. काय भक्ती त्याच्या वाटा म्हणून शरण गेले, कोणालाही शरण जाऊ नये. पैशासाठी तर अजिबातच नाही. घाले लोटांगण वंदिन चरण द्या पैसे, अजिबात नाही, असं नाही. शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. रामदूता म्हणजे रामाचे दूत आहेत हनुमंतराय, नाही का? हनुमंतराय दूत आहे. काय भक्ती त्याच्या वाटा मज दावा या सुबटा. सुबटा म्हणजे चांगली वाट, कोणत्याही वाटेने जाऊ नये. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोट.
दयानिधी संतते
कोणत्याही वाटेने जाऊ नये महाराज, अनेक वाटा आहे नाही का? मोडून या वाटा केल्या राज्य बाहेर चालू,
सूक्ष्म झाले ऐसा.
कोणत्याही वाटेने जाऊ नये. विषय विषयाचा पडी पाडू. ओव्या बरं, गोड ओव्या आहे ज्ञानेश्वरीतली, खूप सुंदर ओवी आहे.
विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. आमची माऊली म्हणते नाही का, माऊली म्हणते, आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात विषय विषयाचा पडी पाडू, विषय लोकांना आवडतात, विषय विषयाचा पाडू. परमार्थ गोड आहे मला, परमार्थासारखं गोड नाही. देवाचं नाव गोड आहे, देव गोड आहे, सगळंच गोड आहे, सगळं काही गोड आहे. देवाचं नाव तर खूप गोड आहे. अमृताहुनी
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मला युट्यूबवर टाकतो मी आता, युट्यूब चॅनल खोलतो मी आलो. अमृत हुनी गोड, अमृत हुनी गोड नाम. मन माझे केशवा, मन माझे केशवा, गावा लागे, गावा लागे.
अनुसरून पतिव्रता. लक्ष्मी पतिव्रता असल्यामुळे तिची एकटी पूजा करून काही फायदा नाही. आलं लक्षात? कारण की ती नवऱ्याच्या म्हटल्याप्रमाणे ऐकणारी आहे, नवऱ्याच्या पुढे जाणार नाही आहे. नाही का? नवरा जसं सांगेल तसंच, ते नवऱ्यासोबत आहे. म्हणून तिचा पती तिच्या पतीची पूजा करा, ते नियमाने. नाही का? नित्य नियमाने आम्ही तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. लक्ष्मी वल्लभ म्हणजे भगवान विष्णू, ती तिच्या जाऊ शकत नाही. अजून एक श्लोक आहे, सुंदर श्लोक आहे. काही लोकांना रिद्धी सिद्धी पाहिजे ना, नाही का? काही काही लोकांना माहिती आहे रिद्धी कशाला म्हणतात, सिद्धी कशाला म्हणतात, परमार्थ कशाला म्हणतात. भगवद्गीतेमध्ये भगवत सगळ्यात सुंदर श्लोक आहे. शेवटचा श्लोक आहे तो सातशे क्रमांकाचा, अठराव्या अध्यायातला. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ज्या बाजूला भगवान योगेश्वर परमात्मा आहे, यत्र योगेश्वर कृष्ण तत्र पार्थो धनुर्धर आहे, त्याच बाजूला विजय कोण राहणार आहे? अर्जुन राहणार ना. अर्जुन भगवंताचा भक्त होता. अर्जुनाचे गुण चांगले होते, सात्विक होते. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री म्हणजे लक्ष्मी त्याच बाजूला राहणार आहे. ध्रुवा नीती प्रमाणे वागणारा. लोक तर कुठं नीती वारा, सगळ्या खोटाचा बाजार आहे, त्याचं वय काय, वय पन्नास वर्ष आणि त्या काकाचं पंच्याहत्तर वर्ष, असू द्या पंच्याहत्तर वर्ष टाकू द्या मला, पण त्याचं कर्म त्याला भोगावाच लागतो ना. देव त्याला पंच्याहत्तरच्या नाही, सत्तरच्या नाही, साठच्या आतच त्याला उचलतो. लक्षात घ्या तुम्ही.
देवाजवळ न्याय आहे, नीती नाही का, असं आहे. किती खोटं नाटक काही करा, कसंही लोटा, आज याला लुटलं की बस, तसंच आहे ना ते, तसंच आहे ते. तुम्ही पहा, तुम्ही या हाताने केलं की या हाताने भोगावंच लागतं. किती तुम्ही खोटे नाटे माफ करा, खोटं नाटक मजुराला फसवा, खोटं नाटक कोणालाही फसवा, कोणालाही तुम्ही कसंही काय करा, ते तुम्हाला भोगावंच लागतं. आलं लक्षात? आमची ते व्यापारी होता मला, एवढा भारी व्यापारी होता ना, तो कमी द्यायचा माल, तेच माल कमी.
दर्द है गाने में, दर्द है.
काय
मज